अमळनेर तालुक्यातील सहावी ते बारावीच्या विद्यार्थ्यांनी, पालकांनी व शिक्षकांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संवादात्मक परीक्षा पे चर्चामध्ये सहभागी होण्यासाठी ऑनलाईन प्रश्न स्पर्धेत सहभागी व्हा, असे आवाहन गट शिक्षणाधिकारी रावसाहेब पाटील यांनी केले आहे. केंद्रीय शिक्षा मंत्रालयातर्फे सालाबादप्रमाणे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची विद्यार्थी, शिक्षक व पालकांशी संवादात्मक परीक्षा पे चर्चा दिल्ली येथील तालकटोरा स्टेडियमवर होणार असून त्यासाठी विद्यार्थ्यांची निवड बारा डिसेंबर ते बारा जानेवारी दरम्यान करण्यात येणार आहे. या उपक्रमात सहभागी विद्यार्थी, पालक, शिक्षक यांना N C E R T संचालकांच्या स्वाक्षरीचे प्रमाणपत्र मिळणार आहे. मोठ्या शाळांमधून देखील हा उपक्रम दाखवला जाणार आहे. सर्व शिक्षा अभियान व प्रधानमंत्री पोषण शक्ती अभियानाअंतर्गत कार्यरत सर्व कर्मचाऱ्यांना जास्तीत जास्त शाळा व विद्यार्थी नोंदणीसाठी नियुक्त करण्याचे निर्देश शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी दिले आहेत. अमळनेर तालुक्यातील पिंपळे परिसरात रब्बी पिकांवर किडीचा प्रादुर्भाव वाढला आहे. यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. अवकाळी पाऊस व धुके यामुळे गहू, हरभरा, कांदा, भाजीपाला पिके, ज्वारी, दादर, मका यावर अळ्यांचा प्रादुर्भाव व किडीचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना औषध फवारणी करावी लागत आहे. यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. अमळनेर तालुक्यातील नांद्री येथील ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ यांनी नुकतीच मदत व पुनर्वसन मंत्री नामदार अनिल भाईदास पाटील यांची भेट घेऊन आम्ही सारे राष्ट्रवादी काँग्रेससोबतच असल्याची ग्वाही दिली. नामदार पाटील यांनी नांद्री ग्रामस्थांचे स्वागत केले. अमळनेर तालुक्यातील मुडी येथील Gurukul English Medium School and Junior कॉलेजची विद्यार्थिनी आदिती विश्वनाथ पाटील हिने सातारा येथे पार पडलेल्या राज्यस्तरीय सॉफ्ट टेनिस बॉल वैयक्तिक दुहेरी स्पर्धेमध्ये प्रथम तर सांघिक स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांक पटकावला आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थिनीने राज्यात प्रथम आल्याने तिच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. तिला दुहेरी वैयक्तिक स्पर्धेत सुवर्ण पदक तर सांघिक स्पर्धेत कांस्य पदक मिळाले आहे. प्रशिक्षक प्राध्यापक विजय बी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली तिने हे यश संपादन केले. शाळेचे संस्थापक अध्यक्ष अविनाश पाटील व क्रीडाप्रेमींनी तिचा सत्कार केला. अमळनेर तालुक्यातील एकलहरे येथे बंद घराचे कुलूप तोडून सहासष्ट हजाराचे सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची घटना दिनांक अठरा डिसेंबर रोजी उघडकीस आली असून मारवड पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. हिराबाई धर्मराज पाटील यांच्या घरातून गोदरेज कपाटातून सहासष्ट हजार पाचशे रुपये किमतीचे दागिने चोरीला गेल्याचे दिसून आले. मारवड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार नाईक, पी एस I Vinod Patil यांनी घटनास्थळी भेट दिली. या प्रकरणी मारवड पोलिसात गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून पुढील तपास P S I Vinod Patil हे करीत आहेत.
अमळनेरमध्ये होत असलेले अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन अभिमानाची गोष्ट आहे. साहित्य संमेलनाच्या कार्यामध्ये प्रत्येकाने स्वखुशीने काम करून संमेलन यशस्वी करण्यामध्ये आपला हातभार लावावा. तन मन धनाने सर्वांनी साहित्य संमेलन यशस्वी करावे असे आवाहन धुळे येथील प्रकाश पाठक यांनी केले आहे. ते जी एस हायस्कूलमध्ये आयोजित सहविचार सभेत मार्गदर्शन करत होते. यावेळी खानदेश शिक्षण मंडळाचे पदाधिकारी, विविध शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. प्रास्ताविक मराठी वाङ्मय मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर अविनाश जोशी यांनी केले. चोवीस डिसेंबर रोजी साने गुरुजींच्या एकशे पंचवीसावे जयंती वर्ष निमित्ताने साने गुरुजी कर्मभूमी स्मारकाच्या वतीने लेखकाच्या मुलांशी गप्पा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. इयत्ता सहावी ते नववी या वयोगटातील मुलामुलींसाठी महाराष्ट्रातील नामवंत बाल साहित्यिक राजीव तांबे मुलामुलींशी गप्पा करायला येणार आहेत. तसेच श्यामची आई या नवीन सिनेमातील अभिनेत्री गौरी देशपांडे यांची विशेष मुलाखतीचे आयोजन देखील करण्यात आले आहे. यावल धुळे बसमधून एका महिलेची त्रेचाळीस हजार रुपये किमतीची एकोणतीस ग्राम सोन्याची पोत अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची घटना एकोणीस रोजी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास अमळनेर शहरातील पैलाड ते बसस्थानक दरम्यान घडली. रत्नाबाई सुरेश पाटील राहणार चुंचाळे चोपडा ही वृद्ध अमळनेर येथे लग्नासाठी येत असताना ही घटना घडली. महिलेच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास हेड कॉन्स्टेबल चंद्रकांत पाटील करीत आहेत. नाफेड अंतर्गत तूर खरेदीसाठी जळगाव जिल्ह्यातील अमळनेर तालुका शेतकरी सहकारी संघ एरंडोल शेतकरी संघाच्या धरणगाव केंद्राला व कोरपावली विकास सोसायटीच्या यावल केंद्राला परवानगी देण्यात आली असून शेतकऱ्यांची नाव नोंदणी करण्याबाबत निर्देश देण्यात आले आहेत. जास्तीत जास्त शेतकऱ्यांची नोंदणी करावी असे आवाहन जिल्हा पणन अधिकारी जी एन मगरे यांनी केले आहे. खरीप पिकांचे भरड धान्याचा बाजारभाव हमीभावापेक्षा जास्त असल्याने ज्वारी, मका आणि बाजरीच्या शासकीय खरेदीकडे शेतकऱ्यांनी पाठ फिरवली होती. म्हणून शासनाने आता हमीभावापेक्षा बाजारभावाने खरेदी केल्यास शेतकऱ्यांना लाभ होईल आणि व्यापाऱ्यांमध्ये चुरस निर्माण होईल व शेतकऱ्यांना फायदाच होईल. तुरीचा हमीभाव शासनाने सात हजार रुपये प्रति क्विंटल जाहीर केला आहे. बाजारात मात्र तूर आठ हजार रुपयांपेक्षा जास्त भावाने खरेदी केली जात आहे. यापूर्वी शेतकऱ्यांची खरेदीसाठी नोंद जर झाली असेल तर त्याने इतर कागदपत्रे देण्याऐवजी फक्त पीक पेरा असलेला सातबारा उतारा जोडावा लागणार आहे. नवीन शेतकऱ्यांना मात्र आधार कार्ड, अचूक बँक खाते आणि ऑनलाईन पीक पेरा असलेला उतारा जोडणे आवश्यक असेल.